नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी या चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज जे परिवर्तन वातावरणामध्ये हळूहळू घडताना दिसतंय की चक्राकार स्थिती मुंबई साईडला एक आहे आणि मध्य दक्षिण साईडला महाराष्ट्राच्या एक चक्राकार स्थिती आहे. त्यामुळे <clears throat> वातावरणात बराचसा फरक पडत आहे. हळूहळू हे वातावरण कोणत्या लेवलला जाईल हे आता मॉडेलवरून कळतच आहे. परंतु दुपारी जे वातावरण जे तापलेलं होतं, तापमान भरपूर होतं आणि पावसाचा जे अंदाज होता तो फक्त कन्नूर, म्हैसूर, बेल्लूर, बेंगलोर ह्या साईडला पावसाने थोडीशी हजेरी म्हणजे हलक्या पावसाची सरी पडलेल्या सॅटेलाईट इमेजमध्ये दाखवत आहे. आज रात्रीतनं बघायला गेलं तर तापमानाचा विचार करायला गेला तर मध्य प्रदेश ते उत्तर प्रदेश ह्या भागात तापमान सरासरीपेक्षा बऱ्याच अंशी चांगलं राहील आणि दक्षिण भागात पाहायला गेलं तर थोडीशी उष्णता जाणवत आहे महाराष्ट्र कर्नाटकामध्ये. तर सकाळी सकाळी गारवा राहील, पण दुपारनंतर वातावरणात महाराष्ट्र, कर्नाटक, हैदराबाद संपूर्ण भागात हा हवामान हे तापलेलं दिसत आहे. तसेच ढगांचा विचार करायला गेला तर हैदराबाद, विशाखापट्टणम, भुवनेश्वर म्हणजे ओडिसा ह्या साईडला पावसाची ढगाची निर्मिती होत आहे. चंद्रपूर, गडचिरोलीपर्यंत ती ढगाची निर्मिती होईल असं हे GPS model सांगत आहे. आणि रायपूर ह्या साईडला सुद्धा पावसाची शक्यता वाटत आहे. एकंदरीत पाहायला गेलं हे मॉडेल सांगतं की बाबा अवकाळी पावसाची पूर्वेकडून जोडणा करत आहे. सांगली, हुबळी आणि सोलापूर परिसरात वातावरण कोरडं आहे, पण पावसाची शक्यता काही नाही आहे. आणि व रात्रीतून पाहायला गेलं तर रात्री मंगळूर, हुबळी ह्या साईडला एक कमी दाबाचं क्षेत्र बळ्ळारीच्या ह्या मधून जो पट्टा निघाला हैदराबाद साईडला, हैदराबादच्या पूर्वेस महाराष्ट्रातून गेलेला आहे आणि महाराष्ट्रातून गेलेला आहे. आणि त्या साईडला बघा हुबळी, सोलापूर ह्या परिसरात, सांगली परिसरात धुक्याचं वातावरण आज आणि राहणार आहे, जेणेकरून धुके हे सर्वत्र बऱ्यापैकी पश्चिम भागात राहणार आहे. सांगली, सोलापूर, हुबळी, बेळगाव या साईडला पूर्व बाजूच्या बाजूस धुक्याचं सावट हे जास्त राहणार आहे असं वाटत आहे. तसेच रामकुंड, नागपूर, रायपूर, जबलपूर ही जी आहेत गावे, ती जिल्हे वगैरे त्या साईडला कालांतराने ढगाळ हवामान होईल, नंतरनं पावसाचं वातावरण निर्मिती होणार आहे. तसं पाहायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये पावसाचं तसं वातावरण नाही आहे, पण नागपूरपर्यंत दाखवतं आहे थोडंसं पावसाचं थोडंसं वातावरण निर्मिती व्हायची शक्यता वाटत आहे.
पप्पा जा उठ. उठ बाबा. अरे पाणी भरलं.
भुवनेश्वर भागाला अवकाळी पावसाची तयारी झालेली आहे आणि तिथून तिथं पावसाची सुरुवात तिकडून होत आहे असं हे मॉडेल दाखवत आहे.
जा.
तेच नव्हे ते सांगली, सोलापूर, हुबळी ह्याही पट्ट्यात वातावरण उद्या तापेल आणि तिथून ढगाची निर्मिती व्हायची शक्यता उद्या वाटत आहे.
उठ, उठ.
धन्यवाद.